नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालक घालून मिक्स पिठाची पालक घालून तळलेली थालीपीठं कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आत्तापर्यंत आपण मिक्स पिठाची भरपूर कांदा घातलेली थालीपीठं बघितली माझ्या व्हिडिओत, का दोडक्याची थालीपीठं बघितल्यात, भाजणीची थालीपीठं बघितली. आज आपण तळलेली थालीपीठं करायची आहेत पालक घालून. त्याच्यासाठी एक पेंडी मी निवडून घेतले पालकाची धुवून स्वच्छ. हे आता आपण मिक्सरला बारीक करणार आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतले. आणि तांदळाचं पीठ घातलं तर असलं तर चालतंय, तुमच्याकडे असेल तर घाला. मी पोहे बारीक केले, एक वाटीभर पोहे केलेले, अर्धी वाटी झाले हे पोहे घालणार याच्यात. आणि 10-12 मिरच्या 10-12, 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक 4-5 आल्याचे तुकडे, जिरेपूड, धनेपूड, हिंग, हळद, तिखट, मीठ आणि ओवा. तिखट मीठ चवीनुसार घालायचं. आता आपण पालक बारीक करून घेऊया. हे बारीक झाले आता, एकदम बारीक पेस्ट केली मी. ह्याच्यात मी बारीक करताना थोडंसं पाणी आणि मीठ घातलंय. आता आपण पीठ एकत्र करून घेऊया. जिरे पावडर घालते, धने पावडर 1 चमचा घेतले, थोडीशी हळद घालायची, हिंग घालायचा थोडा. तिखट आपल्याला लागलं तरच घालणार आहे आपण, कारण हिरवी मिरची घातली मी. आणि ओवा थोडासा हातावर चोळून घालायचा आहे. आणि थोडेसे तीळ घालायचेत आपल्याला. मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण आपण ह्याच्यात ओतून ह्याच्यात घट्ट मळून घ्यायचं आहे. हे आपल्याला लाटून करायचे आहेत पोळपाटावर. हे आपला गोळा मळून झाला आता. मी ह्याच्यात थोडंसं भांडं धुण्यापुरतंच पाणी घातले, तेवढ्या मिश्रणातच मळून झालं पीठ. हे जेवढं मी पीठ घेतलेलं तेवढ्याला ते तेवढं बास झालं. हे आता 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. 10-15 मिनटं हे गोळा भिजत ठेवलेला मी, मळला तेव्हा थोडा सैल होता, आता जरा भिजून घट्ट झालाय बघा. आता हे आपण लाटून घ्यायच्या आणि वाटीच्या किंवा असं डब्याच्या टोपणाच्या साहाय्यानं गोल गोल पाडून घ्यायच्या. तुम्हाला केवढा आकार पाहिजे त्या ह्यानं पाडून घ्या. थोडंसं पीठ लावून मी लाटून घेते. तेल ठेवले तापायला.
हे असं एवढं जाड लाटायचं, फार जाड नाही आणि फार पातळ नाही, असं लाटून घ्यायचं. आणि आता ह्याचं परत मी थोडंसं लाटून घेतले असं. आता हे पाडून घेऊया. थालीपीठासारखं किंवा पुऱ्या पण म्हणता येतील. ज्वारीचं पीठ आहे म्हणून आपण याला थालीपीठ म्हणणार आहे. तेल तापले, आता तळून घ्यायचं. फुगल्यात बघा हे थालीपीठ. सारखं उलट पालट करायचे नाही, एकदाच उलटायचं आणि तळून घ्यायचे खरपूस. हे तुम्ही सॉस बरोबर किंवा चहा थालीपीठ सुद्धा खाऊ शकता. तळून झाले, आता हे आपण काढून घ्यायचं आहे. टिश्यू पेपरवर मी काढून घेते. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या थालीपीठ तळून घेते. त्या घेतलेल्या साहित्यात एवढी तळलेली थालीपीठं झाल्यात, किती छान झाल्यात बघा, टम फुगल्यात आणि तेलकट नाही झालेली अजिबात. हे बघा, आणि एकदम मऊ, कठीण नाही काय नाही. हे तुम्ही चहाबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. हे आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्ही मिक्स पिठाची पालक घालून केलेली तळलेली थालीपीठं करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.